राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या काही नेत्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि त्याच्या संदर्भानं काही चर्चा या जिल्ह्यामध्ये होत आहे आणि प्रवेश केल्यानंतर आणि प्रवेश करत असताना पूर्वीच्या आमच्या असलेल्या नेत्यांनी ज्या पद्धतीची वक्तव्य केली त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये निष्ठेला महत्व राहिलं नाही अशा पद्धतीचं वक्तव्य केलं गेलं पक्षामध्ये बेशिस्त वाढलेली आहे अशा पद्धतीचं वक्तव्य केलं गेलं मला तर फार गंमत वाटली त्या वक्तव्याची आता भारतीय जनता पार्टीमध्ये ते गेलेले आहेत तर मला तर भारतीय जनता पार्टीच्या एक प्रकारच्या त्या ठिकाणच्या शिस्तीची उद्या बेशिस्त तर होणार नाही ना अशी खरी तर चिंता वाटायला लागलेली आहे जेवढ्या महापुरुष पृथ्वी तलावरचा सर्वात महान व्यक्ती भारतीय जनता पार्टीने त्यांच्याकडे कर प्रवेश करून घेतलेला आहे ज्या ज्या व्यक्तीला भारतीय जनता पार्टीने प्रवेश दिलेला आहे मुळात असा आहे की प्रसारमाध्यमांकडून पण थोडीफार गफलत होते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या चार माजी आमदारांचा प्रवेश अशी सातत्यानं बातमी दाखवली जाते मुळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राजन पाटील हे माजी आमदार आहेत का आहेत यशवंत माने हे राष्ट्रवादीचे माझे आमदार आहेत का आहेत परंतु माड्याचे रणजित शिंदे हे काही माझे आमदार नाही आहेत बवनदा शिंदेनी प्रवेश केलेला नाहीये रणजित शिंदे ते सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये नव्हते त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा राजीनामा दिला होता आणि अपक्ष निवडणूक लढवलेली होती त्यामुळं रणजित शिंदे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मधून प्रवेश केला अशा पद्धतीची त्यांची गणना होणं हे एक प्रकारे चुकीचं आहे त्यामुळे हे तीनच आकडे त्या ठिकाणी असताना चार चार आमदारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधून प्रवेश दुसरी गोष्ट अशी आहे की यशवंत माने हे काही मोहोळ तालुक्याचे नाहीये किंवा सोलापूर जिल्ह्याचे नाहीये इंदा ते इंदापूरचे ते एक व्यावसायिक आहेत ते एक ठेकेदार आहे त्यांना फक्त जातीचं प्रमाणपत्र त्यांच्याकडे असल्यामुळं आणि त्यामुळं त्यांना मोहोळ तालुक्यातून निवडून आणले राजन पाटील यांना वजा केलं तर यशवंत माने यांना फारसं काही या भागामध्ये जन्मत नाही त्यांचं यशवंत माने यांच्या स्वतःच्या गावची ग्रामपंचायत पण त्यांच्या लागत नाही म्हणजे शून्य लोकमतात असलेला व्यक्ती केवळ फक्त मोहोळ तालुक्यातून आम्ही लोकांनीच निवडून दिलेली होती म्हणून ती आमदार झाली होती आणि नंतर पराभूत झाल्यानंतर माझी आमदार झाली त्यामुळे त्यांच्या प्रवेशाला फारसं महत्व देण्याची गरज नाही राजन पाटील लोकनेते होते का तर होते त्यांना जनतेचा पाठिंबा होता का तो होता परंतु तो पाठिंबा त्यांनी गमावला आणि फार मोठ्या मताधिक्याने मध्यंतरी त्यांचा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पराभव झाला होता तो आम्हीच लोकांनी केला होता आणि त्याच अर्थानं ते सातत्यानं म्हणत असतात की आपल्याच पक्षाचा आमदार ज्यांनी पाडला त्याला जिल्हा तेच केलं अशा पद्धतीचा त्या ठिकाणी ते सारखी मांडणी करत असतात आणि दुसऱ्या बाजूला ती फार छोटी व्यक्ती आहे ती फार लहान व्यक्ती आहे असंही म्हणतो आम्ही खरोखरच लहान व्यक्ती आहे एक छोटी व्यक्ती आहे माझ्याकडे कुठलाही साखर कारखाना नाही माझ्याकडे कुठली बँक नाही माझ्याकडे कुठली सोसायटी नाही माझ्याकडे कुठली पतसंस्था नाही माझ्याकडे कुठली शिक्षण संस्था नाही माझ्याकडे मार्केट कमिटी नाही माझ्याकडे विकास सोसायट्या सुद्धा नाहीत असं असताना सुद्धा आणि एवढं सगळं साम्राज्य त्यांच्याकडे अनेक वर्षापासून असतानाही संपूर्ण प्रशासन ताब्यात असताना आमदार खिश्यात असताना राज्य सरकारचा पूर्ण पाठिंबा केंद्र सरकारचा पूर्ण पाठिंबा प्रचंड मोठा सहकारी साखर कारखाना सगळ्या सहकारी संस्था ताब्यामध्ये बँकांचं मोठ्या प्रमाणावरचं जाळ जिल्हा मध्यवर्ती बँके बँक आणि त्याची सगळी यंत्रणा ताब्यात असताना आणि अफाट पैसा असताना सुद्धा मोहोळ तालुक्यातल्या जनतेनी यांना का नाकारलं हा खऱ्या अर्थानं तो विषय आहे आणि आज त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत आम्ही त्याच्या संदर्भामध्ये कुठलेही आमची काही त्या संदर्भामध्ये तक्रार आम्हाला निश्चितपणे माझ्या पक्षाला पक्षातून एखादा नेता कार्यकर्ता दुसरीकडे जाणं याची निश्चितपणे खंत असते परंतु ज्या पद्धतीनं त्यांनी पक्षनेतृत्वाच्या संदर्भात <coughs> निष्ठेला किंमत नाही अशा पद्धतीने म्हटलं निष्ठेला किंमत या पक्षामध्ये होती म्हणून तर राज्यमंत्रीपदाचा दर्जा घेतला एका बाजूला तुम्ही भारतीय जनता पार्टीबरोबर प्रवेशाच्या चर्चा करताय आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कोट्यातून राज्यमंत्रीपदाचा दर्जा घेत म्हणजे अशा पद्धतीचं एकाच वेळेला दुहेरी पद्धतीनं बांधलं त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की चार वर्षानंतर हा दिवस उगवला म्हणजे चार वर्षापूर्वीपासून त्यांच्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करायची चर्चा चालली होती चार वर्षापासून त्यांनी कल्याण शेट्टी साहेबांना त्या संदर्भामध्ये धन्यवाद सुद्धा दिले की त्यांनी प्रयत्न केला होता त्याला आजचा दिवस उगवला आणि राजन पाटील यांच्या दोन्ही मुलांनी किंवा दोन्हीपैकी एकाने आठ महिन्यापूर्वीच भारतीय जनता पार्टीचं सदस्यत्व ऑनलाईन स्वीकारलेलं आहे आठ महिन्यापूर्वीच आता ते ऑनलाईन मधून की भारतीय जनता पार्टीच्या पोर्टलवरूनच शोधावं लागेल परंतु माझ्याकडे असलेली खात्रीशीर माहिती आहे की आठ महिन्यापूर्वी त्यांनी सदस्यत्व स्वीकारले मग उमेश पाटलांचा संदर्भ कशा <coughs> उमेश पाटील तीन महिन्यापूर्वी जिल्हाध्यक्ष झाले त्याच्या आधी पाच महिने तुम्ही त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं सदस्यत्व स्वीकारलं आणि त्यांनी संपूर्ण जिल्हा आता भाजपमय करणार असं म्हणून सांगितलं अहो तुम्ही तुमच्या तालुक्यातनं तुम्हाला लोकांना आकारले जिल्ह्याच्या कोणी गोष्टी करता पहिल्यांदा उद्याच्या झिडपी पंचायत समिती नगरपालिका ह्याच्यामध्ये अंगर सोडलं तर तुम्हाला काहीही कुठं हाताला लागणार नाही आणि मोहोळ तालुक्यातली सर्वसामान्य जनता ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर पुरोगामी विचारावर प्रेम करणारी आहे मोहोळ तालुक्याचा या जिल्ह्याचा डीएनए हा राष्ट्रवादीचा आहे नेते हे मतलबी वृत्तीनं पक्षांतर करून गेलेले आहेत त्यामुळं जनता त्यांना जागा दाखवेल यांना इतकं प्रचंड भरभरून दिलेलं आहे पक्षाने आज पक्षाच्यावर वर गालबोट ठेवता पक्षाच्या सुस्तीबद्दल बोलता पक्षाचा जिल्हाध्यक्ष हा जिल्ह्याचा संघटनात्मक प्रमुख असतो त्यामुळं त्या, त्या जिल्हाध्यक्षाच्या आणि संघटनेच्या चौकटीमध्ये राहून काम करणं हे क्रममाप्त असलं पाहिजे आजपर्यंत पक्षाची संघटना तुमच्या जागात होती त्यावेळेला उमेश पाटील पण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कार्यकर्ता होता त्यावेळेला उमेश पाटलांनी असं नाही म्हटलं की पक्षामध्ये बेशिस्त झाली आहे म्हणून पक्षामध्ये आमच्यावर अन्याय होतोय आम्ही पण काम केलं पक्षाचा मुख्य प्रवक्ता म्हणून महाराष्ट्रामध्ये राज्यभरामध्ये पक्षाची भूमिका मांडण्यामध्ये आम्ही कुठलीही कसर केली नाही पक्षाचा शिस्तबद्ध कार्यकर्ता म्हणून आम्ही काम केलं बोल तुमचीच कितीतरी बेशिस्त पक्षानं खपवून घेतली आणि सहन केली आता तुमची सिनियरिटी अनेक वर्षापासून पक्षात असलेला वावर ह्या सगळ्या गोष्टी पक्षानं सहन केल्या अर्थात आम्ही अजितदादांच्या सोबत मोहोळ तालुक्यातले कार्यकर्ते मोहोळ तालुक्यातली सर्वसामान्य जनता ही भक्कमपणे उभी आहे माडा तालुक्यातील सुद्धा पवार साहेबांच्या नंतर पवार साहेबांचा सगळ्यात जास्त लाभ जर कोणी करून घेतला असेल तर तो बबनदादा आणि त्यांच्या कुटुंबाने घेतला राजकीय आज जे काही त्यांचं सर्व साम्राज्य उभं आहे हे केवळ पवारसाहेब असतील अजितदादाच्या माध्यमातून त्यांच्या सहकार्यातून उभं राहिले आता हे यांना वेगवेगळ्या पद्धतीने यांनी वेगवेगळ्या चुकीची कामं केलेली आहेत आणि त्याच्यातून येणाऱ्या अडचणीतून वाचण्याच्या करता म्हणून तर त्यांनी प्रवेश केला नाही ना हा देखील त्या ठिकाणी एक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे तर तुम्ही असं बघावलं की प्रवेश केला नाही माझ्या त्यांची मुलांनी आज प्रवेश केला आणि मागच्या म्हणाल की दत्ताबाह भरडेंच्या बैठकीला त्यांचे दादा होते ते बैठकीला होते मात्र <स्था> त्यांनी आज प्रवेश केला जायला दिसत आहे आणि त्यांनी महाराष्ट्रात असं म्हटलं आहे की बबनदादांना विचारूनच आम्ही हा प्रवेश करतो आहे याचा अर्थ नेमकं ने ने काय बबनदादा पण भाजपमध्ये गेलेले आहेत त्यांच्या संबंधने सगळं सुरू असं वाटत नाही तुम्हाला बबनदादांचं कुठलंही स्टेटमेंट आतापर्यंत आलेलं नाही अर्थात ह्या सगळ्या तांत्रिक बा बाबी आहेत ज्या अर्थी त्यांचा मुद्दा स्वतः म्हणतोय की बबनदादांना विचारून केलं तर अर्थात त्याची त्यांची संमती त्यांना प्रवेशाच्या संदर्भात असू शकते त्याची अधिकृत माहिती माझ्याकडे नाही आणि तुमच्याकडे नाही राजीव गटांना सरकार परिषदेच्या अध्यक्ष राष्ट्रवादी जर राजीनामा मागे का कसं कस त्यांनी ते जर नैतिकता थोडी जरी त्यांच्याकडे शिल्लक असेल ती नाहीच आहे त्यांच्याकडे पण असे समजा तर त्यांनी सरकार परिषदेचा राजीनामा दिला पाहिजे आणि जे राष्ट्रवादीच्या माध्यमातून त्यांना जे काही मिळाले त्याचा त्यांनी स्वतःहून त्याग केला पाहिजे आणि भारतीय जनता पार्टीच्या आशीर्वादाने किंवा त्यांच्या माध्यमातून सगळं काही उभं केलं पाहिजे जे राष्ट्रवादीच्या माध्यमातून जे जे उभा राहिले ते यशवंत मानेची राजकीय अडचण झाली झाली पी यशवंत माने पक्ष कसा सोडला यशवंत माने यांनी पक्ष का सोडला हे ते त्यांना तुम्ही विचारलं तर जास्त बरोबर होईल मुळात त्यांची साधारण त्यांच्या स्वतःच्या कंपनीची मोहोळ तालुक्यामध्ये कोटीची किंवा त्यांच्या स्वतःच्या पाटील यांनी इंदापूरच्या माणसाला ठेक्यानं अक्षरशः विकला आता या ठेकेदारीतून आमचा तालुका मुक्त होईल असं आम्हाला वाटतं दादा खर तर राजन पाटील देखील भाषणात म्हणाले की या पुढच्या कालावधीमध्ये भाजप स्वतंत्रपणे येऊ शकतं आणि एक प्रकारे महायुद्ध म्हणजे आम्ही लढणार नाही असाच इशारा जो आहे तो भाषणाच्या माध्यमातून दिलेला आहे आपली कशा पद्धतीची तयारी आहे काय नक्की भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्षांनी परवाच सांगितलं की सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी स्वबळावर लढणार असं त्यांचं स्टेटमेंट माझ्या वाचण्यात आलं त्यामुळं आम्ही त्या ठिकाणी महायुतीमधून लढण्याच्या संदर्भातलं विचारविनिमय करत होतो पालकमंत्र्यांशी चर्चा करत होतो परंतु त्यांनी जर भूमिका स्पष्ट केली असेल तर आम्ही एकनाथ शिंदे शिवसेना आणि राष्ट्रवादी काही ठिकाणी एकत्र येऊ काही ठिकाणी असंही होऊ शकतं की स्थानिक पातळीवर त्या त्या ठिकाणी आम्ही पक्षश्रेष्ठींना विचारून कदाचित त्या ठिकाणच्या इतर पक्ष जे आता सत्तेमध्ये नाही त्यांच्याबरोबर आमच्या येऊ शकते पण मग दादा जर का युती नाही झाली तर याचा फटका आपल्या पक्षाला बसेल असं वाटत नाही का कारण तांत्रिकदृष्ट्या जरी दोन आमदार तीन आहे पण अजून प्रवेश आहे दोन आमदार तर ऑलरेडी गेलेले आहेत तुमच्या तालुक्यातून गेलेले आहेत शेजारी तिकडे गेलेली आहेत त्याचा फटका बसेल असं वाटत नाही आपल्याला त्यांना आम्हाला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही ते सगळं बघितलेलं आहे आता ते इतके बॅकफुटवर आहेत त्यांच्या स्वतःच्या नगरपंचायतीच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडं दुसरं काहीही निवडून येण्यासारखीची परिस्थिती भोळ तालुक्यात नाही माऱ्यामध्ये त्या ठिकाणी त्यांचा अभिजित पाटील यांनी पराभव केलेला आहे यापूर्वी त्या ठिकाणी कोकाटे असतील साठे असतील तिथं फार मोठा जो वेगवेगळ्या पक्षामध्ये असलेला जो ग्रुप आहे तो आज आमच्या संपर्कात आहे त्यामुळं त्या ठिकाणी त्या सुद्धा आणि सर्वसामान्य माणसांना यांचं भारतीय जनता पार्टीतला प्रवेश अजिबात आवडलेला नाही तिथला जो मतदार आहे तिथला सर्वसामान्य नागरिक आहे शेतकरी आहे अनेक जातीधर्माची लोक त्यांना अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीमध्ये केलेला प्रवेश हा त्यांना आवडलेला नाही खोट बोलणारे लबाड माणसं पक्ष नेतृत्वाला शिकून बसलेले आहेत आणि दादा व्यक्ती ओळखण्यात कमी पडलेत असं एक स्टेटमेंट पंड त्यांनी तो ते माझ्यावरच आरोप केलेला आहे जर आम्ही खोट बोलत असतो आणि लबाड बोलत असतो तर आम्हाला जनतेने एवढा पाठिंबा दिला नसता आणि तुमचा त्या ठिकाणी या मागच्या निवडणुकीमध्ये पराभव केला नसता सामान्य माणसं जे आहेत याला तर कंटाळी होती यांच्या गुंडगिरीला कंटाळी होती आता मला चिंता वाटायला की मी जे मग म्हणालो भारतीय जनता पार्टीची की यांना अभिमान वाटतो गुंडगिरीचा यांना अभिमान वाटतो आम्ही गुंड असल्याचा आमचा अण्णावच गुंड आहे म्हणून सांगतात आता भारतीय जनता पार्टीच्या मध्ये यांची ही गुंडगिरी चालणार आहे का भारतीय जनता पार्टीच्या शिस्तप्रिय असलेल्या त्या पक्षामध्ये हे असे गुंड ते चालणार आहेत का माझं तर म्हणणं स्पष्ट आहे की इतक्या महान व्यक्तीला भारतीय जनता पार्टीनं प्रवेश दिला आहे ते तर त्यांना त्यांनी त्यांच्या रामभाऊ माळगी किंवा जिथं कुठं प्रशिक्षण चालत असेल त्या प्रशिक्षण केंद्राचं प्राचार्य केलं पाहिजे इतका विद्वान माणूस या पृथ्वी असू शकत नाही की ज्यांनी शिव्यांचं पुस्तक लिहिलंय शिव्यावर पुस्तक लिहिणारा माणूस या पृथ्वीवर दुसरा असू शकत नाही तो फक्त आमच्या तालुक्यात मोहोळमध्ये नांगरमध्येच आहे तर भारतीय जनता पार्टीच्या लोकांना शिव्या येत नसतील तर यांना त्या ठिकाणी ट्रेनिंग देण्याच्याकरता करता बोलवलं तर दोन वर्षात जोरदार शिवाय द्यायला शिकतील लोक त्यांच्याकडे यांनी जे शिकलेलं आहे ह्यांच्याकडे जे ज्ञान आहे ते पृथ्वी दुसऱ्या माणसाकडे असू शकत नाही लग्नाच्या आधी मुलांची पैदास कशी करायची असते ह्या अभ्यासक्रम ह्याचं ज्ञान हे फक्त आमच्या तालुक्यातल्या या राजनपाटलाकडेच आहे आणि त्यांच्या पोरांकडेच आहे तर हे ज्ञान जे आहे ते आता तिकडे ते ज्या पक्षात गेलेले आहेत तिथं ते भरभरून देतील अशी त्या ठिकाणी आम्हाला अपेक्षा आहे ते कसं भारतीय जनता पार्टी पचवणार आहे हा फक्त आता संशोधनाचा विषय राहणार मोहोळ तालुक्या प्रति काय भूमिका असणार आता म्हणून लढणार आहेत की स्वतंत्र तालुक्यामध्ये दोनच विचार आहेत एक राजन पाटील यांच्या बाजूचा विचार आणि राजन पाटील यांच्या विचार आणि तो जो विचार त्या विचारामध्ये असलेली जी माणसं आहेत सगळी ते आम्ही सगळे एकत्रित मिळून आम्ही निर्णय घेऊ आणि त्या ठिकाणी आम्ही आमचे उमेदवार त्या ठिकाणी उभे करून निवडून नगरपालिका पंचायत समिती जिल्हा परिषद सर्वच कमळमय दिसतील असं एक सांगता येईल प्रत्येक पक्षाला आपापला आप पक्ष वाढावा मोठा व्हावा असं वाटत असतं भारतीय जनता पार्टी सध्याच्या परिस्थितीमध्ये राज्यातला माँद्य महायुतीमधला मोठा भाऊ आहे त्यांना त्यांच्या पक्षाचं ग्रामीण भागामधला विस्तार करण्याच्या दृष्टीनं त्यांनी केलेला प्रयत्न याला काही आपल्याला चुकीचं म्हणता येणार नाही त्यांनी त्यांच्या पद्धतीनं प्रत्येक पक्ष आपापला पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करत असतो आम्हालाही आमचा पक्ष वाढवण्याच्या करता आमच्या जागा जास्ती जण मोडून येण्याच्या करताची आमची रणनीती ठरवण्याचा आम्हाला अधिकार त्यांनी त्यांच्या रणनीती प्रमाणात ते चाललेले आहेत त्यांना शुभेच्छा आहेत कधी कारण कार्यकर्ते एकमेकांची फोडाफोडी केल्यानंतर याचं लोन सगळ्या राज्यभरामध्ये पसरू शकतात सगळे दिवस काही सारखे नसतात शेवटी महाराष्ट्रातली सर्वसामान्य जनता ही सगळं उघड्यापणाने आणि बारकाईने निरीक्षणात पाहत असते आणि त्यांचं ते अनालिसिस करत असतात त्यामुळं जेवण हा एकमेव त्या ठिकाणचा निकष असतो की त्या निकालानंतरच लोकांना हे आवडलं का नाही आवडलं हे त्यातून स्पष्ट होत तुम्ही भाजपमधन काही नेते किंवा कार्यकर्ते घेणार आहे का राष्ट्रवादी भाजपने राष्ट्रवादीला धक्का दिलाय राष्ट्रवादी देखील भाजपला अशा पद्धतीच्या गोष्टी या सांगून नसतात प्रत्येकाची रणनीती ही जोपर्यंत गुप्त असते तोपर्यंत रणनीती असते आणि जर ती गुप्त नाही राहिली तर ती रणनीती नसते या सर्व प्रवेशाच्या दरम्यान ज्या टीव्हीवर वर बातम्या होत्या आठ दिवस दहा तर आजी दरांच आपलं काही बोलणं झालं होतं किंवा का हो लोक झाले काय माहिती घेतली दादा त्या संदर्भामध्ये माझा आणि दादांची चर्चा झालेली होती पक्षाच्या बरोबर चर्चा झालेली होती बातम्या सातत्याने येत होत्या आणि त्यांना त्या गोष्टीची कल्पना होत खर तर माणूस होता तो प्रश्न विचारला होता हे जे काही नेते जात आहेत तर त्यांना थांबवण्याचा प्रयत्न ना होत नाही किंवा झाला किंवा नाही आहे दत्ता म्हणाले की आम्ही त्या संदर्भात काही पक्षनिष्ठ भूमिका घे मात्र राजन पाटील असं म्हणतात की आम्हाला कुठल्याही पद्धतीचा फोन किंवा विचारणा झालेली नाही त्याचं वाईट देखील आम्हाला देखील वाटत झोपेचं सोंग घेतलेल्या माणसाला उपायचं फार आवडत जायचं जरी जा ठरवलेलं आहे त्याला कितीही दुसऱ्या दिल्या तरी तो त्याच्यामध्ये उपयोग काय होणारच नव्हता शेवटी आम्हाला अंतर्गत सगळी माहिती असते याच्या बैठका कुठं झाल्या कशा झाल्या किती झाल्या काय ठरलं कुठं ठरलं आमचेही लोक सगळे त्यामध्ये आवेर मुळातच आठ महिन्यापूर्वी त्यांनी सदस्यत्व घेतलेलं होतं चार वर्षापासून त्यांची त्या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेशाच्या संदर्भात चर्चा चाललेल्या होत्या फक्त तो दिवस आत्ता उभवला आणि मग आता काहीतरी कारण दिलं पाहिजे कुणावर तरी डेप्यू ठेवला पाहिजे याच्याकरता म्हणून त्यांची ते वक्तव्य तर शेवटच्या टप्प्यात जिल्हाध्यक्ष म्हणून तुमच्याकडून काय प्रयत्न का रोखण्यासाठी माझा त्यांचं कुठल्याच पद्धतीचं संभाषण होत नसल्यामुळे जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी माझ्याशी कुठल्याही पद्धतीचा त्या ठिकाणी पक्षाचे कार्यकर्ते म्हणून संवाद केलेला नसल्यामुळे म्हणून एवढंच काय तालुका अध्यक्ष साधा मी जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर भेटायला सुद्धा आला नाही आणि हे सांगतात बेशिस्त वाटली त्यांचा तालुका अध्यक्ष किती बेशिस्त आहे